यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड हे मृद व जलसंधारण मंत्री असतानाही शेतकऱ्यांवर तीन वेळा जप्तीची कारवाई करण्याची वेळ आली आहे. केळापूर तालुक्यातील वांजरी प्रकल्पासाठी शेतजमिनी हस्तगत केल्यानंतर दोन हजार सतरा पासून अडीच कोटींचा वाढीव मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी मृद व जलसंधारण कार्यालयावर तीन वेळा जप्ती आणली. यावेळी कार्यालयातील सुमारे दीड लाखाचे विविध साहित्य जप्त करण्यात आले. दरम्यान खुर्च्या आणि टेबल जप्त केल्यानंतर संपूर्ण कार्यालय टेबल खुर्च्या विनाच दिसून येत होते. जिल्ह्यातील केळापूर तालुक्यात असलेल्या वांजरी प्रकल्पासाठी शासनाने दोन हजार आठ मध्ये हस्तगत केल्या होत्या. यावेळी शेतकऱ्यांना हेक्टरी पस्तीस हजार रुपये मोबदला देण्यात आला. परंतु सदर मोबदला अल्प असल्याने शेतकऱ्यांनी दोन हजार दहा मध्ये वाढीव मोबदल्यासाठी भूसंपादन प्राधिकरणाकडे न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये भूधारकांना वाढीव मोबदल्यासाठी आदेश करण्यात आले. काही भूधारक शेतकऱ्यांना मोबदला सुद्धा मिळाला. मात्र मोबदल्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनी औरंगाबाद येथील भूसंपादन प्राधिकरणाकडे धाव घेतली. त्यामुळे न्यायालयाने जप्तीची कारवाईचे आदेश दिले. यापूर्वी मृद व जलसंधारण कार्यालयावर दोन वेळा जप्ती आणण्यात आली. त्यानंतर आज पुन्हा जप्ती आणून कार्यालयातील विविध साहित्य जप्त करण्यात आले.
वांजरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ इथून हे पाटबंधारे विभागाकडे जप्तीसाठी आलेले आहे. याच्या पहिलं आम्ही तीन जप्त्या केलेल्या आहे, तरी पण अजूनपर्यंत आमचे पैसे काही मिळाले नाही. हे चौथी जप्ती आहे. याच्यात आम्ही जे खुर्च्या वगैरे घेतले, कॉम्प्युटर वगैरे ते ना ते मिळाले नाही, ते वेगळे ठेवले का माहीत नाही ते. आता आणखी काही जे जप्त्या करावं म्हणजे ऑफिसमध्ये काही उरलेलं नाही. जवळपास आमचे तीन ते साडेतीन कोटी रुपयेचे मागणी आहे. याच्यात काही आम्हाला पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही. आता याच्या येथील जलसंधारण मंत्री जे संजय भाऊ राठोड आहेत यांना काही कारवाई करून आमच्याकडे ल कास्तकाराकडे लक्ष द्यायला पाहिजे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आणि यवतमाळमध्ये राहणारे मंत्री आहे हे आमच्या कास्तकाराकडे काही लक्ष पुरवत नाही. आता यांच्या आम्ही हे जप्तीमार्फत ते का करायचं ते त्यानं ठरवायला पाहिजे आणि कास्तकाराची काय नाही काय आता ते तर मागं ते पेपरले दिले होते बा, जलसंधारण कार्यक्रम राबवतो, वांजरीचा विषय क्लोज करतो बा, असं ते पेपर लिहिले, पण अजूनपर्यंत एक महिना झाला, अजूनपर्यंत आम्हाला काही पैसे मिळाले नाही. हे विनंती आहे का बा आमचे कास्तकाराचे पैसे मिळून मिळाले पाहिजे अशी आम्ही विनंती करतो.
काय नाव तुमचं?
माझं नाव रामकृष्ण गंगाराम आडसकर, सखूबाई गंगाराम आडसकर यांचा मुलगा.
काय जप्त केला आहे?
मी ॲडव्होकेट जी के शर्मा. मी वांजरी प्रकल्पामधील संपादित केलेल्या कास्तकारांचा वकील म्हणून नियुक्त झालो आणि दोन हजार दहा मध्ये प्रकरण सुरू झाले. दोन हजार तेरामध्ये या सर्व प्रकरणामध्ये निकाल लागला. दोन हजार तेरापासून आम्ही वसुलीची कार्यवाही सुरू केली. त्या वसुलीच्या कार्यवाहीमध्ये दोन हजार पंच पंचवीस लागलेला आहे, आतापर्यंत एकही रुपयाची रिकव्हरी झालेली नाही. सगळ्या कास्तकारांना उपासमारीची परिस्थिती आलेली आहे. या अगोदर आम्ही एक जप्ती केलेली आहे आणि ज्या ती जप्ती जी आहे ती न्यायालयात सुद्धा जमा नाही आहे. ते कास्तकारांना स्वतःच्या घरी ठेव ठेवावी लागत आहे, कारण न्यायालयामध्ये जागा नाही आहे. त्यामुळे आम्ही ती जे जे जप्त केलेलं मुद्देमाल आहे ते आमच्या कास्तकारांच्या घर घरी ठेवलेलं आहे आणि हा सुद्धा जप्त केलेला माल आम्हाला कास्तकाराच्या घरी ठेवावा लागेल. अशा परिस्थितीमध्ये कास्तकारांनी करावं काय? पक्षकारांची अशी परिस्थिती आलेली आहे की त्यांना पैसे मिळत नाही आहे, उलट त्यांना जप्तीची कार्यवाही करावी लागत आहे आणि या कार्यालयामध्ये कोणीही हजर राहत नाही. जप्त केलेला माल देण्याकरता फक्त गोडाऊन किपर हजर राहतो आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला जप्ती दाखवावी लागते. आतापर्यंत आमची जी रिकव्हरी आहे साडेतीन ते चार कोटीची असून त्यापैकी आमच्या आम्हाला पैसा मिळालेला नाही आहे. त्यामुळे कास्तकारांना त्यांचा त्यांना न्याय मिळावा त्याकरता या यवतमाळ शहरातील जे मंत्री महोदय आहे त्यांनी सुद्धा लक्ष द्यावं अशी आमची विनंती कास्तकारांतर्फे मी करत आहे.
सध्या या अं, जप्तीमध्ये काय काय जप्त करण्यात आलेलं आहे?
आज आम्ही चार एक्झिक्युटिव्ह चेअर आणि व्हिजि व्हिजिटर्स चेअर आठ, एक कम्प्युटर, एक मॉनिटर, एक सी पी यू आणि एक प्रिंटर, कीबोर्ड, माऊस व इतर चिल्लर सामान अशा प्रकारचा जप्त केलेला आहे आणि तो आम्ही नेत आहे.
अंदाजे किती कि- किंमत असू शकते याची?
हा सामान अत्यंत किरकोळ स्वरूपाचा आहे आणि याची किंमत जास्तीत जास्त एक लाख रुपयाच्या आतमध्ये आहे. त्यामुळे आमची जप्ती ही जी आहे त्यापासून आम्ही बिलकुल संतुष्ट नाही आहे, कारण आमची जप्तीच आज दीड दीड ते पावणे दोन कोटीची आहे.